जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील प्रतापपूर शिवारात बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद, वन विभागाच्या कारवाईला यश. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील प्रतापपूर शिवारात वन विभागाला बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आले आहे. सरपंच कमलबाई पावरा यांच्या शेतात वन विभागाने पिंजरा लावून सापळा रचला होता. मंगळवारी सकाळी या पिंजऱ्यात मादी बिबट्या अडकली. वन विभागाच्या माहितीनुसार या बिबट्याचे वय अंदाजे दीड ते दोन वर्षे असल्याचे सांगण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रतापपूर व रांझणी परिसरात या बिबट्याचा वावर होता. शेतशिवारात मजूर व गुरे चारणाऱ्या शेतकऱ्यांना तो वारंवार दिसत होता. एवढेच नव्हे तर परिसरातील शेळ्या व इतर प्राण्यांवर हल्ले करून बिबट्याने त्यांना ठार केले होते. त्यामुळे गावकऱ्यांत मोठी भीती पसरली होती. अखेर वन विभागाने उभारलेल्या पिंजऱ्यात तो जेरबंद झाल्याने नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. या परिसरात मागील दोन वर्षांत तब्बल दहा ते पंधरा बिबटे जेरबंद करण्यात आले आहेत. यावरून या भागात बिबट्यांचे वास्तव्य बारमाही झाले असल्याचे स्पष्ट झाले आहे. अजूनही काही बिबट्यांचा वावर असल्याची माहिती स्थानिकांनी दिली असून भविष्यातील हल्ले रोखण्यासाठी वन विभागाने ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. या कारवाईत वनक्षेत्रपाल एस बी सोनवणे, वनपाल बीबी सयाईस, वनरक्षक संदीप भंडारी, राहुल कोकणी, वीरसिंग पावरा, महेंद्र तडवी, जान्या पाडवी, जेकमसिंग वसावे, नामदेव डोंगरे, अमरसिंग वसावे, आशुतोष पावरा आदी कर्मचारी उपस्थित होते. पकडलेला बिबट्या पुढील कार्यवाहीसाठी वन विभागाच्या ताब्यात ठेवण्यात आला आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.